दोन डिसेंबर पासून मार्गशीर्ष महिना सुरू होणार आहे. जसा श्रावण महिना अतिशय महत्वाचा आणि पवित्र मानला गेला आहे, त्याच पद्धतीने मार्गशीर्ष महिना सुद्धा खूप जास्त पवित्र मानला गेला आहे. का बरं? तर याच्यामध्ये मार्गशीर्ष तर गुरुवार आहे, पण आपण आपल्या कुळदेवांची सेवा म्हणजेच चंपाषष्ठी आहे, दत्त महाराजांची सेवा म्हणजे अर्थात आपण दत्त जयंतीनिमित्त आपण पारायण करणार आहोत आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये बऱ्याच काही सेवा करायच्या आहेत. ते कुठल्या ते आपण नंतर बघूया, पण आजच्या व्हिडिओमध्ये या मार्गशीर्ष महिन्यामध्ये भले तुमच्याकडनं व्रतवैकल्य नाही केलं तरी चालेल, पण काही जे, जे काही नियम आहेत तेच आपल्याला पाळायचे आहेत. ते कुठले ते आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम अं, म्हणजे महिलांना असा खूप प्रश्न पडलेला आहे, मी वारंवार सांगते तरी सुद्धा, की मार्गशीर्षचे गुरुवार आणि अकरा गुरुवार एकत्र मोजायचे का? सगळ्यात महत्वाचं, जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार करणार असेल तर तुम्हाला हे अकरा गुरुवार थांबवावे लागेल. म्हणजे ज्यांचा महाराजांचा पाचवा, सहावा, सातवा, आठवा, नववा, दहावा, अगदी अकरावा गुरुवार जरी असेल आणि तुम्हाला जर मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार करायचे असेल तर तो अकरावा गुरुवार तुम्हाला याच्यामध्ये मोजता येणार नाही. मग याच्यासाठी काय करू शकता, तर तुम्ही एक वर्ष फक्त गुरुवार व्रताची मांडणी करा, सेवा करा. व्रत नाही केलं म्हणजे उपवास नाही धरला तरी चालेल, तुम्ही गुरुवारी महाराजांची मांडणी करून महाराजांची सेवा करू शकता आणि मार्गशीर्ष गुरुवारची मांडणी करून त्यांची सेवा करू शकता. म्हणजे काय, उपवास एकदाच होईल पण तुमची व्रतवैकल्य ते दोन्ही पण होतील. कारण एखाद्याच्या शरीराला जर उपवास झेपत नसेल तर त्याने उपवास करायचा का? आणि ना उपवास हा फक्त अन्नाचाच नाही करायचा, काही गोष्टी आहेत ज्याचा त्याग करणं महत्वाचं आहे, ते सुद्धा आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सगळ्यात आधी ताई, आम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये अकरा गुरुवारचे उद्यापन करू शकतो का? हो, तुम्ही पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या गुरुवारी अकरा गुरुवारचे उद्यापन करू शकता. पण कधी जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवारचा उपवास नसेल करणार, कारण एका वेळेस दोन उपवास करता येत नाही, समजलं असेल तर वारंवार त्या वारंवार त्या कमेंट्स येतात. आता सगळ्यात महत्वाचं, मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना समर्पित आहे. त्या ह्या म्हणजे असं म्हटलं जातं की मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीच्या ज्या सात्विक लहरी आहे त्या पृथ्वी तलावावर खूप जास्त प्रमाणात जागृत असतात. त्याच्याच बरोबर भगवान विष्णूंच्या सुद्धा ज्या सात्विक लहरी आहेत त्या या पृथ्वी तलावावर खूप जास्त प्रमाणात जागृत असतात. म्हणून त्यांची सेवा केली तर आपल्याला निश्चित स्वरूपात फायदा होतो. अर्थात जिथे जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथे तिथे माता लक्ष्मी आपोआप येते. जन्म दे देण्याचं काम ब्रह्मदेवाने केलं आहे, सांभाळ हे भगवान विष्णू करतात, मग ते आपल्या सगळ्यांचं सांभाळ करतील. पण ह्या महिन्यात जर काही नियम पाळले तर सगळ्यात आधी मार्गशीर्ष महिन्यात मांसाहार कडकडीत वर्ज्य.
आता ताई आम्ही वर्ज्य करू पण घरातले ऐकत नाही आणि बऱ्याच वेळा असं होतच, नव्वद टक्के घरात होतं की तुला करायचे ना व्रतवैकल्य, तू आम्हाला नको सांगू. बघा आता या चंपाषष्ठी निमित्त मल्हारी सप्तशती ग्रंथाचं पारायण आवर्जून करावं, त्या संदर्भात व्हिडिओ केलेला आहे. त्याच्याबरोबर दत्त जयंतीच्या सप्ताह काळात सुद्धा घरात तरी मांसाहार कडकडीत वर्ज्य असणार आहे आणि ते आपण पाळतोच. तर तुम्ही घरात सांगून बघा की मी असे असे व्रतवैकल्य करत आहे, तुम्ही पाळा. आणि जर ते म्हटले तर खूप चांगलं, आणि जर नाहीच म्हटले, कारण अशाही कमेंट्स येतात की ताई मग घरातल्यांना करून दिलं तर चालेल का, मी नाही मी नाही खाणार. बघा जर ते ऐकणारच नाही आहे ना तर घरात कटकट करून कुठलीही व्रतवैकल्य कुठलीही सेवा करण्यात काहीच अर्थ नाही. एखाद्याचं मन जाळून, भले तो चांगलं करतोय वाईट करतोय आपल्याला माहिती आहे, पण तर त्याचं मन आपण त्याचं मन दुखवतोय, त्याला खायचं आहे त्याला म्हणतो बाबा तू खाऊ नको खाऊ नको, मग घरात कटकट होते, मग मी बाहेर खाऊ का. आता बघा या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर तुम्ही गुरुवार करणार असेल तर तुम्हाला अर्थात ताई त्याने बाहेर खाऊ का, तर गुरुवारी तरी कोणीच मांसाहार खात नाही. मार्गशीर्ष महिन्यामध्ये ताई माझ्या मुलाने मुलीने नवऱ्याने बाहेर खाल्लं तर चालेल का, जर त्यांची इच्छा असेल आणि त्यांना खायचंच असेल तर त्यांना खाऊ द्या. किंवा ताई ते घरात खाणार आहे मग मी उपवास करू का, तर बघा तुम्ही काही सेवा करणार असेल, जी काही तुम्हाला मी सांगणार आहे ते तुम्ही करणार असेल तर तुम्ही खाऊ नका. मार्गशीर्ष महिना ऍटलिस्ट खरं तर सगळ्यांनीच पाळायचं असतं, पण महिलांनी तरी आवर्जून मांसाहार बंद करा. श्रावण महिना एवढा पवित्र आहे, फक्त सांगते म्हणून नाही, तुमच्या घरात मांसाहार अगदी अंडे सुद्धा शिजले नाही पाहिजे, एवढा नियम तरी तुम्ही पाळा. पण जर ते ऐकणारच नसेल तर तुम्ही त्यांना करून द्या, कारण घरात कटकट होतील, तुम्ही सेवा करताना त्या, त्या सेवेचा काही तुम्हाला फरक पडणार नाही. आणि मला तरी वाटतं की प्रत्येकाचा वैयक्तिक डिसिजन असतो ती खाणं न खाणं, माझं काम आहे तुम्हाला सांगणं. दुसरं, मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारचे व्रतवैकल्य. बघा आता गुरुवार संदर्भात ताई आम्ही मांडणी करू शकतो, उपवास नाही केला तर चालेल का, उपवास फक्त अन्नाचाच करायचा असतो का, ज्यांना ज्यांना गोळ्या आहे, महिला प्रेग्नेंट, तर महिलांना हात जोडून विनंती आहे, स्वतःच्या बाळाची काळजी घेणं आणि स्वतःची काळजी घेणं आता सगळ्यात महत्वाचं आहे. ताई माझी डिलिव्हरी सव्वा महिना झाला आहे, मग मी व्रतवैकल्य करू का, एक वर्ष नाही केलं तर काय बिघडणार आहे, तुमचं बाळ छोटं आहे, तुम्हाला फिडिंग करणं खूप महत्वाचं आहे. आणि आता त्या गुरुवारच्या व्रतकथेमध्ये असं सांगितलं आहे की तुम्ही फलहार घेऊन दूध, कॉफी, चहा हे घेऊनच तुम्हाला उपवास करायचा असतो. म्हणजे तुम्ही तिखट खायचं नाही, भगर किंवा खिचडी खायचं नाही. पण आजकाल महिला खाता. मला सांगा आता तुम्ही भगर खाल्ली तर बाळाला त्रास होईल, तुम्ही खिचडी खाल्ली तर बाळाला त्रास होईल. या सगळ्यांपेक्षा तुम्हाला आता बाळ महत्वाचं आहे. तुम्ही प्रेग्नेंट आहात, तुम्हाला त्या बाळाची काळजी किंवा जर तुमची डिलिव्हरी झाली असेल तर बाळाची काळजी घेणं खूप महत्वाचं आहे. मी भले तुम्ही मांडणी करू शकता, मांडणी करा, सेवा करा, त्याला कुठलंच बंधन नाही, पण तुम्ही उपवास नसेल शक्य, ज्यांना बीपी शुगरचा त्रास आहे त्यांनी सुद्धा उपवास नाही दिला तरी चालेल, तुम्ही मांडणी करू शकता, असं सुद्धा नियम आहे. शेवटी देव हा भक्तीचा भुकेला आहे. दिवस दिवसभर उपवास करायचा आणि आपल्या जीवाला त्रास होतोय, आपला आत्मा तळ तळतळतोय, आपला आत्मा जर आपल्याला पाणी मागतोय आपण त्याला देत नाही, आपला आत्मा जर खायला मागतोय त्याला आपण देत नाही, तर त्या सेवेला काहीच अर्थ नाही आहे. म्हणून हे तुमच्यावर आहे. आधी स्वतःचं शरीर जपणं खूप महत्वाचं आहे.
त्याच्याबरोबर तिसरा नियम, गुरुवारी किंवा तुम्ही दत्त जयंतीच्या काळात आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. गुरुवारच्या दिवशी तुम्ही व्रतवैकल्य करणार असेल तर अर्थात त्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. महिनाभर नाही केलं तरी चालेल, पण ह्या गुरुवारच्या दिवशी किंवा तुम्ही कुठली काही सेवा तुम्हाला जे मी काही सांगणार आहे तेव्हा संकल्पयुक्त असेल तर तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. तो एक नियम आहे. ज्यांना काही करणं शक्य होत नाही त्यांनी गुरुवारी भले तुम्ही उपवास करणार असेल किंवा नसेल तरी गुरुवारी ब्रह्मचर्याचं पालन करणं खूप महत्वाचं आहे. त्याच्याबरोबर ह्या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये ज्या काही सेवा सांगणार आहे त्यातल्या सगळ्यात काही श्रवण करा, काही पठण करा, तुमच्यावर आहे. सगळ्यात आधी कुंकुमार्चन करणं, विष्णू सहस्रनाम, ज्या काही सेवा तुम्हाला मी सांगणार आहे त्या आवर्जून पठण करा किंवा श्रवण करा. <coughs> आता ज्यांच्याकडे श्रीयंत्र आहे त्यांनी श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करणं अगदी रोज केलं तर अतिशय उत्तम, नाही तर दर गुरुवारी करा. ज्या कुंचांच्या सेवा करत आहेत त्यांनी आवर्जून दर गुरुवारी किंवा दररोज या मार्गशीर्ष महिन्यात दररोज जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्हाला कुंचांची सेवा करायची, जर शक्य असेल तर सांगते आहे. त्याच्याबरोबर ज्या काही सेवा मग रोज विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली किंवा जे काही मंत्र स्तोत्र आहे, घरात सात्विक लहरी येतील बाहेरच्यांची कटकट ऐकण्यापेक्षा किंवा आपण कोणतरी काहीतरी बोलतोय, लक्षात ठेवा. बऱ्याच वेळा ना अशा कमेंट्स होतात की ताई आम्हाला ना हे ना असं असं काहीतरी बोललं, मन दुखवलं, पण आम्ही काहीच बोललो नाही. लक्षात ठेवा, तुमच्यासाठी जे काही देणार आहे त्याला त्याच्या डबल मिळणार आहे. म्हणून तुम्हाला कोणीतरी काहीतरी वाईट तरी बोलत आहे, तुमची निंदा नालस्ती करताय तर तथास्तु कर बाबा, तुला काय करायचं कर. कारण निंदकाचे घर असावे शेजारी. तुमची कोणी निंदा केली, तुम्हाला नावं ठेवले तर ते तुमचं सगळं जे काही वाईट आहे ना ते त्याला भेटत आहे. तर ते खरं तर भेटलं नाही पाहिजे, पण जर त्याची वृत्तीच अशी असेल तर त्याचं कर्म आणि तो बघेल. म्हणून कोणाच्याच नादी लागू नका. ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये खरंच तुम्हाला सांगते माझा पर्सनली अनुभव की मार्गशीर्ष महिना खूप माझ्यासाठी तरी खूप लकी आहे. व्रतवैकल्य करते म्हणून नाही, पण काय काय ज्या काही सेवा वगैरे करते, टचवूड खूप चांगला इफेक्ट पडला आहे. मार्गशीर्ष गुरुवार तर प्रचंड मला धार्जिन आहे, मला खूप आवडतात, त्याचा अनुभव पण मला खूप चांगला आलेला आहे. मी तुम्हाला पण सांगेल की ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये घरात भांडण होणार नाही, कटकट होणार नाही. तुम्ही शांत राहा. आता समोरचा काही पण असो, तुम्ही शांत राहा. एवढ आणि खरं तर हे आयुष्यभर आपण शांत राहावं ते होत नाही, आपण माणूस आहे, पण तरी पण स्वतः शांत राहणं, कोणाची निंदा नालस्ती न करणं, व्रतवैकल्य करताय, सेवा करताय, कोणाची तरी निंदा नालस्ती करताय, कोणावर दादागिरी करताय, कोणाला तरी वाईट साईड बोलताय, तर काय तुम्हाला फळ मिळणार आहे? कुठलंच फळ तुम्हाला मिळणार नाही. तुम्ही कितीही सेवा करा, कुठल्याही मंदिरात जा, कुठल्याही देवाचं करा, काहीही तुम्हाला फळ मिळणार नाही. कारण देव हा तुमच्या कर्मात आहे. एक माणूस म्हणून तुम्ही किती चांगले आहात ना, ते खूप जास्त मॅटर करतं ह्या सेवांपेक्षा. मग चार चार पाच पाच तास सेवा करायची, मंदिरात जाऊन बसायचं आणि याला त्याला नाव ठेवायचं काही अर्थ नाहीये. एक सांगते, ज्या घरात घरातल्या स्त्रीचं किंवा ज्या म्हणतो ना आपण की आई, बहीण, बायको, मुलगी हिचा मान सन्मान होतो ना, त्या घरात अखंड लक्ष्मी नांदते. ज्या घरात सासू सासू सून नांदाया खळखळून असता त्या घरात कधीही वास्तुदोष लागत नाही. म्हणून या गोष्टीकडे जास्त लक्ष द्यावं. आता त्याच्याबरोबर मार्गशीर्ष महिन्यातल्या अगदी मंगळवार, शुक्रवार, गुरुवार किंवा कोणी पण तुमच्या घरात त्याला चॉकलेट द्या, त्याला पाणी द्या, त्याला बिस्किट द्या, त्याला निर्मुखी पाठवू नका, त्याला काही ना काही खायला द्या. आता ह्या मार्गशीर्ष गुरुवारमध्ये काय करायचं काय सांगेल मी तुम्हाला ते नंतर. पण मंगळवार असो किंवा शुक्रवार असो, तुम्ही तुमच्या मूळ पीठावर गेले तर खूप उत्तम. माता लक्ष्मीच्या कुठल्याही मंदिरात जाऊन तिचा मान सन्मान करा, अगदी दर्शन घ्या ना, नारळ तुम्ही तिला चढवू शकता किंवा फोडू शकता, तुमच्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. याने ना फक्त आपल्याकडे खूप पैसा यावा, खूप चांगलं व्हावं म्हणून नाही, आपल्या आयुष्यातले जे काही संकट आहे, त्रास आहे, दुःख आहे ना, ते खूप जास्त प्रमाणात कमी होतं. आता या मार्गशीर्ष महिन्यामध्ये कुठलेही व्रत वैकल्य तुम्ही करणार असेल, ज्या काही सेवा तुम्हाला सांगणार आहे किंवा ज्या तुमच्या संकल्पयुक्त सेवा आहे, काळं वस्त्र आपण परिधान करतच नाही, त्याच्याबरोबर कुठलीही सेवा करताना कुठलीही सेवा, कपाळी कुंकू लावणं, दोन हिरव्या बांगड्या घालणं, जोडवी घालणं, मंगळसूत्र, ऍटलिस्ट ती सेवा करताना तरी, कारण आपण सवाष्णी आहोत. आता हे सगळे नियम, ह्या सगळ्या सेवा, ताई मी विधवा आहे मी सेवा करू शकतो असं काहीच नाही आहे. तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार कोणीही करू शकतं. ताई मला लिहिता वाचता येत नाही, मग तुम्ही उपवास धरा, तुमच्या मुलीकडनं वाचून घ्या. बऱ्याच वेळा अशा पण कमेंट आल्या की मार्गशीर्ष गुरुवार ताई आम्ही करणार आहोत, दुसऱ्या गुरुवारी गावाला जाणार आहोत, तिकडे मांडणी नाही. मार्गशीर्ष महिन्यामधली मांडणी तुम्ही तुमच्याच घरात करायची आहे. बऱ्याच वेळा असं होतं की ताई आमची म्हणजे आता समजा पहिल्या गुरुवारी मी दुपारी केली, मग नंतर मी रा-, रात्री करू का? बघा, जर नाहीच शक्य झालं तर एक टाइम मोस्टली असावा. आता मार्गशीर्ष महिन्याची गुरुवारची मांडणी सकाळीच करायची का नाही? तुम्ही सकाळी करा, दुपारी करा, अगदी संध्याकाळी मांडणी केली तरी चालेल. बऱ्याच वेळा असं असतं की रात्रीचं लग्न आहे आमच्याकडे, ताई लग्न आहे, मग तुम्ही सकाळी मांडणी करून रात्री तुम्ही उपवास सोडू शकता. किंवा काही काही ठिकाणी असं पण असतं की ताई दुपारचं लग्न आहे, मग काय करू शकतो, तर तुम्ही मांडणी करा आणि उपवास तुम्ही तुमच्याच घरात सोडा. जर अगदी जवळचं लग्न आहे तर तिथे जाऊन सोडला तरी चालेल, पण शक्यतो हा नियम आहे जो तुम्हाला पाळायचा आहे. आता मार्गशीर्ष महिन्याची जी काही मांडणी खूप साधी सोपी असणार आहे, त्या संदर्भात सविस्तर माहिती मी देणारच आहे. पण तरी सुद्धा ज्या महिला नाईट शिफ्ट करता, बऱ्याच वेळा की ताई आम्ही नाईटला कामाला जातो, मग कधी करायचं? बघा, दिवसभरात तुम्ही कधीही मांडणी करू शकता. मांडणी करणं, ती कहाणी वाचणं, महालक्ष्मी अष्टकम वाचणं, ज्या काही सेवा आहेत त्या करणं ते खूप महत्वाचं असतं. आता आज जर सकाळी झाली तर येत्या गुरुवारी संध्याकाळी झाली तरी हरकत नाही, कारण आपण एवढं शिस्तबद्ध नाही आहे की हा आता झालंच, कारण संसारिक माणसांना शंभर अडचणी असतात. कधी कधी आपली मजबुरी पण असते की आज जर मी संध्याकाळी केली मांडणी तर येत्या गुरुवारी माझ्याकडनं सकाळी होईल, पण शक्यतो एक टाइम असताना खूप महत्वाचं मानलं गेलं आहे. झालं तर आवर्जून पाळावं. आता याच्या मी तुम्हाला सांग-, सांगितलं की मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार हे, अ, पुरुषांनी केले तर अतिशय उत्तम.
तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये असं होतं की ताई माझ्या मिस्टरांना करायचे आहे उपवास गुरुवार, तर त्याही करू शकता. असं नाही की स्त्रियांनीच केलं पाहिजे, पुरुष मंडळी सुद्धा करू शकता. पण एवढंच आहे ना की सेवा करताना चामडाची वस्तू, कुठली काळी पॅन्ट, काळा शर्ट, चामडी वस्तू आपल्याला ते परिधान करायचं नाही, कारण तुम्ही अध्यात्मात आहात, तुम्ही देवाची सेवा करताय आणि चामडं जे आहे तर ते एका प्राण्यांच्या कातडाने बनलं जा जातं. म्हणून लेदरच्या कुठल्या पण वस्तू न वापरता आपल्याला सेवा करायची आणि काळं सुद्धा त्याला वर्ज्य मानलं आहे. आता या मार्गशीर्ष महिन्यामध्ये ना काही बारीक बारीक गोष्टी आहेत ज्याचा तुम्हाला खूप जास्त फायदा होणार आहे. बघा, गुरुवारी नेहमी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकत असतो किंवा पंचगव्य, पंचगव्य सगळ्यांना माहिती आहे, केंद्रात मिळून जातं. तर तुम्ही या संपूर्ण गुरुवारमध्ये थोडं थोडं पंचगव्य टाकलं किंवा अगदी गुरुवारी जरी टाकलं, आता पंचगव्य टाकून तुम्हाला श्री श्रीमंती येईल असं नाही म्हणायचं बरं का मला. पंचगव्यामध्ये गायीचे पाच प्रकार आहे, जी गायी आपल्याला ज्या पाच वस्तू देते त्याचं एकत्रीकरण करून पंचगव्य बनलं आहे. मग बाहेरची बाधा, नजर दोष, नकारात्मकता, कोणीतरी काहीतरी तुम्हाला वाईट बोलतं आणि ते पटकन लागतं आपल्याला, अर्थात ते त्याला पण लागतो, तो भाग वेगळा. तर ह्या सगळ्यातून मार्ग मिळावा किंवा आपल्याला पण मनशांती मिळावी, आपली चिडचिड कमी व्हावी, आपलं कधी बघा अंग जड पडतं, असा जर तुम्हाला त्रास होत असेल तर तुम्ही दररोज पंचगव्य टाकून आंघोळ करावी, नाहीतर अगदी चिमूटभर हळद टाकायची. आता हळद जर सायंटिफिकली बघितलं गेलं तर हळदीने आंघोळ केली तर आपल्या पण जे काही जीवजंतू आहे शरीराला लागलेले तर त्याचा सुद्धा नाश होतो. तर ते आपल्याला त्याचा कुठला पण आजार होऊ नये म्हणून साठी सुद्धा जर सायंटिफिकली बघायला गेलं आणि आध्यात्मिक पाहिलं तर हळद ही माता लक्ष्मीला सुद्धा प्रिय आहे. जर आपल्या पण आयुष्यातली नकारात्मकता जावी म्हणून तुम्ही हळदीने हळदीचं थोडीशी हळद टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे, ते तुम्ही आवर्जून करू शकता. त्याच्याच बरोबर दररोज उंबऱ्याला हळद, बघा ह्या मार्गशीर्ष महिन्यात जर शक्य झालं तर गुरुवारी तर आपण करतोच, पण दररोज अगदी थोडीशी हळद घ्या, चिमूटभर गोमूत्र टाका, थोडंसं एक थेंबभर पाणी टाका आणि फक्त सारवा. पूर्ण काही लेपन करत बसू नका, त्याला काही इतका टाइम लागत नाही, फक्त घ्यायचं हातावर आणि पटकन सार सारवायचं. दररोज उंबरा आपला स्वच्छ करा, अगदी पाण्याने करा किंवा गोमूत्र हळद पाणी मिक्स करून फक्त सारवा. सारवा म्हणजे एक असा फक्त हात फिरवायचा आणि उंबऱ्याची पूजा करायची. तिकडे तुम्ही रांगोळी काढा, मग तुम्ही रांगोळी लक्ष्मीचे पावलं काढा, गोपद्म काढा किंवा स्वस्तिक काढा. बघा आता हे करून काही मिळणार नाही, खूप सकारात्मकता मिळेल. आणि अर्थात माता लक्ष्मी ही मुख्य दरवाजावरूनच येते, आता ती काही कुठून नाही येत, ती मुख्य, आणि तो तो मुख्य दरवाजा सुशोभीकरण करणं, तो व्यवस्थित करणं हे आपल्या हातात आहे. सगळ्यात आधी तर घराबाहेर ज्या चपलांचा ढिगारा आहे तर त्या तो तर खरं दररोज नसावा. विष्णू पुराणामध्ये सांगितलं आहे की माता लक्ष्मी तुमच्या घरात दिवसातून सात वेळा येते आणि हे जे काही आपण बघतो चपला, डस्टबिन, हे पाहून ती निघून जाते. म्हणून आपल्या घरातली स्वच्छता, आपल्या परिसराची स्वच्छता सुद्धा तेवढीच महत्वाची आहे. तर ते तुम्हाला करायचं आहे. नाही तर अगदी गुरुवारी तरी आवर्जून करा. एक लक्षात घ्या, जेव्हा बऱ्याच ठिकाणी किंवा बऱ्याच दुकानात आपण असं पाहिलेलं आहे की मुख्य दरवाजाच्या आत म्हणजे तिकडेच आपण जिथे चप्पल काढतो तिकडे पाणी ठेवलेलं असतं बघा, पाणी मग कोणी घागरमध्ये ठेवतं, कोणी एका ग्लासमध्ये ठेवतं. तुम्ही सुद्धा या मार्गशीर्ष महिन्यामध्ये करू शकता. आता त्याच्या संदर्भातली सगळी माहिती मी तुम्हाला देईल, पण आता थोडक्यात सांगते. एखादा तांब्याचा ग्लास किंवा कुठला पण ग्लास किंवा वाटी काहीतरी घ्या, किंवा ग्लास घ्या, स्टीलचा ग्लास घ्या, वाटी छोटीच पडेल, त्या ग्लासमध्ये पाणी टाकायचं, हळद कुंकू टाकायचे आणि ना फुल टाकायचं आणि ते आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवायचं. संपूर्ण दिवसभर ठेवायचं, दुसऱ्या दिवशी सकाळी ते बाहेर टाकायचं. का तर येणारा माणूस, येणारा व्यक्ती तो कितीही वाईट वृत्ती पाण्यामध्ये आकर्षण करायची म्हणजेच काय, एखाद्याची वाईट चांगली शक्ती आकर्षण घ्यायची खूप जास्त ताकद असते. मग आपल्याही घरात जर असं कोणी व्यक्ती असेल तर तो सतत येतो, कटकट करतो, काहीतरी वाईट साईड बोलतो, तर त्याची जी बाधा आहे ना ती तिथेच थांबेल. असं आहे. आता थंडी वाढली आहे, आपण आपल्या घरात चप्पल घालून फिरतो, तुम्ही पाळा नका पाळू, पण चप्पल घालून स्वयंपाक करणं हे सुद्धा चुकीचं मानलं आहे. आता मग तुम्ही म्हणाल मग काय करायचं, तुम्ही सॉक्स घाला, छानपैकी दोन दोन सॉक्स घाला. आणि खरं तर घरात कधीच चप्पल घालू नये असं म्हटलं तरी तू भले तुम्ही छानपैकी घरातच घालणारी चप्पल आणली. आता कापडी चप्पला आजकाल मिळतात बघा, त्या वापरू शकता, पण ज्या काही प्लास्टिकच्या किंवा चामडाच्या ज्या काही चपला आहेत त्या घालून स्वयंपाक करू नका. किंवा माता लक्ष्मी समोर, देवा समोरच आहे आणि मस्त चप्पल घालताय तर त्याचं थोडंसं तुम्ही पालन करावं. अगदी तुम्ही कापडी चप्पल, मी सांगते कापडाची चप्पल असते, त्याला त्याला फक्त कापड असतो, तो तुम्ही वापरू शकता, जसं सॉक्स असतो त्याच पद्धतीने तो असतो. तर तुम्ही हे काही बारीक बारीक नियम आहे ना जे पाळायचे आहे. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स आल्या की ते आमच्या घरात घर छोटं आहे, मग किचन जवळ मांडणी केली तर चालेल का? हो, मार्गशीर्ष गुरुवारची मांडणी तुम्हाला घर छोटा तुम्ही हॉलमध्ये करा, किचनमध्ये करा, अगदी बेडरूममध्ये केलं तरी चालेल. फक्त एवढंच आहे की बेडरूम मधली जागा ती स्वच्छ करावी आणि तेवढे काही नियम असतात ते त्या गुरुवारी तरी आवर्जून पाळावे. तुमचं घर किती छोटं आहे, घर किती मोठं आहे हे महत्वाचं नाही आहे, तुम्ही किती प्रामाणिकपणे देवाची सेवा करणार ते जास्त महत्वाचं आहे. तर चला आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.